पालकमंत्री तथा महसूल मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे, शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्या विशेष निधीतून जनसुविधा योजनेअंतर्गत 15 लाख रुपये खर्चाचे शेवगाव तालुक्याच्या लाडजळगाव येथील ग्रामपंचायतच्या नवीन इमारत बांधकामासाठी निधी मंजूर केला आहे. नुकतेच या कामाचे भूमिपूजन ज्येष्ठ नेते शिवाजीराव पाटील, सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच बबन राठोड व दत्तात्रय तहकी आदी ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. भाजपचे खासदार व आमदार यांच्या निधीतून व विशेष प्रयत्नातून या परिसरात लाखो रुपयांची विविध विकास कामे करण्यात आली आहे. यापुढे देखील गावच्या विविध विकास कामांसाठी निधीची कमतरता पडणार नसल्याने येणाऱ्या काळात देखील आम्ही भाजपचे कर्तव्यदक्ष खासदार व आमदार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून विकास साधणार असल्याचे मत लाडजळगाव येथील लोकनियुक्त सरपंच अंबादास ढाकणे यांनी व्यक्त केले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुजयदादा विखे पाटील व आपले पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या विशेष प्रयत्नामधून लाडजळगाव येथे जनसुविधा माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय 15 लाखाची इमारत मंजूर केलेली आहे. तरी मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या शासनाने भरघोस आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सुजयदादासोबत राहू.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.